नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी जात आहे आदिष्टी देऊळमध्ये. आमच्या गावचं देऊळ आहे आदिष्टी आणि माझ्यासोबत फ्रेंड्स जाणार आहेत, माझे फ्रेंड्स. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मस्तपैकी चांगलं मस्त वातावरण दाखवणार आहे. हा झाला. नमस्कार, आता मी चाललो आहे आदिष्टी देवळात, गावच्या मंदिरामध्ये. आणि हा बघा, बहिणी येतात आमच्या पाठून आणि पुढे माझा मित्र आहे. चला आता चाललो आहे.
काय माहिती कुठे ते.
पुढे चालू
तुला कोल्हापूरला नेतो कधी आज.
तर गाडी आदिष्टी देवळाच्या इथं येते, जरा पुढे आलेलो आहे अशा प्रकारे.
हा. जाशील ना जायचं.
हो हो, इथं इथं थांबव.
ए, तुला कोल्हापूरलाच घेऊन जातो.
आम्ही तिथून खालून आलेलो आणि हा रस्ता आदिष्टी देवळा देवळीच्या इथे जातो आहे आतमध्ये. आता थोड्या वेळाने जाऊया. मी बाईकने पुढे आलो होतो. इथलं जरा वातावरण दाखवतो तुम्हाला, कसं वातावरण आहे ते. मस्तपैकी आलेला आहे आमचा आदिष्टी देऊळ,
ग्रामदैवत.
ग्रामदैवत आलेला आहे. थांब थांब थांब, हम्म या या.
तीन घंटे होते ते तसाच आत ये घंटे घंटे पण दाखवायचे. काय झालं सर?
तांदूळ तांदूळ
वरती नको कुठं. हा आता चल तिकडून वरती आपटशील आता तर. बबलू पण येऊ दे.
बबलू.
तू पण जा, तू पण जा.
हम्म. मस्तपैकी आहे, कसा हवेशीर मस्त हवा आहे. एक नंबर, एक नंबर. हे बघा, हा बाहेरचा परिसर बघा तुम्ही. हे बघा, बाहेर तुळस आहे.
इकडे इकडं मस्त असं देखावा, इकडे कसं फोटो वगैरे काढू शकतात पाय पडून झाल्यावर. एकदम मस्त असं असतंय गवत बिवत. आणि आता दर्शन देवाचं झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे. सगळे आपली बहीण भाव बहीण भावंड आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत आणि आपल्या गावात नवीन नवीन आपल्या वहिनी आलेली आहे. आता आता आम्ही चाललो घरी. मस्त दर्शन झालं, मस्त फोटोशूट वगैरे झालं. आता मी चाललो थेट घरी. हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.